हां, बोला. तुमचं नाव?
मी नितीन संपत कुडके.
हां, यापूर्वी जी आपण व्हिडिओ बनवली होती त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं तुम्ही की तुमचे जे भाऊ आहे त्यांच्याकडनं 4 लाख रुपये येणं आहे. तर त्या 4 लाख रुपये संदर्भात आपण जो आता तपासणी केला आणि हिशोब केला तर त्यामधून 4 लाख रुपये च्या ऐवजी तुमच्याकडनं 2,77,000 रुपये हे तुम्हाला समोरच्या व्यक्तीकडनं घेणं आहे. तर या संदर्भात 4 लाख रुपयाबद्दल तुम्ही बोला.
आता 4 लाख रुपये दिले माझे, पण ते चुकून बोलण्यात आलं, माझ्या काही ध्यानात राहत नाही. मी पडलेलो होतो विहिरीत, त्याच्यामुळे काही माझ्या ध्यानात नाही राहत. तर मी बोललो होतो, तर माझे जे काही 2,77,000 रुपये तेवढे देऊन टाकावे. नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.
अक्का, आता हे जे आता जे बोलले याबद्दल तुमचं काय मत आहे?
मी काय सांगू?
तरी आता 4 लाख रुपये होते का तुमचे पैसे यांच्याकडे?
2,77,000 रुपये मला यांना देणं होतं. मी त्यांना आत्ता पोलीस स्टेशनमध्ये कॅमेऱ्यामध्ये यांना 2,77,000 रुपये देऊन टाकतोय इथं.
मग 2,77,000 रुपये तुम्हाला मिळाल्यानंतर तुमचा आणि यांचा वाद काही राहणार नाही.
नाही.
जे जे पूर्वी बंधुभाव तुमचं होतं तर तसंच आता नंतर तुमचं भावंतीप्रमाणे तुम्ही वागणूक एकमेकाला देताल. कुठलाही तुमचा न्यायालयीन वाद राहणार नाही, बरोबर?
नाही नाही.
धन्यवाद.